pandharpur Ashadhi वारीच्या पार्श्वभूमीवर शासनाने एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. पाण्याची पातळी घटवण्यात आली असून हा निर्णय वारकऱ्यांच्या सुरक्षित स्नानासाठी घेण्यात आला आहे. आषाढी एकादशीच्या पार्श्वभूमीवर संपूर्ण महाराष्ट्रातून लाखो warkari pandharpurच्या दिशेने रवाना होतात. पारंपरिक दिंड्या, टाळ मृदुंगाच्या गजरात विठ्ठल नाम घेऊन भक्त मोठ्या संख्येने मार्गस्थ झाले आहेत. pandharpurमध्ये पोहोचण्याआधी बहुतांश warkari नदीच्या तीरावर थांबतात. या पवित्र ठिकाणी स्नान करून ते आपली आध्यात्मिक तयारी पूर्ण करतात. या पार्श्वभूमीवर शासनाने जलसंपदा विभागाच्या मदतीने नदीची पातळी नियंत्रितपणे करण्याचं काम केलं आहे. नदी घाटावर दरवर्षी लाखो भाविक स्नानासाठी गर्दी करतात. यामुळे अनेक वेळा अपघात, चेंगराचेंगरी किंवा वाहून जाण्याचे प्रकार घडू शकतात. यंदा ही परिस्थिती टाळण्यासाठी प्रशासन सज्ज झाले असून पाण्याचा प्रवाह नियंत्रित करण्याचा निर्णय तातडीने लागू करण्यात आला आहे. स्थानिक प्रशासनाच्या माहितीनुसार घाटावर सुरक्षा रक्षक, मदत पथक आणि मेडिकल टीम सुद्धा तैनात करण्यात आली आहे. वारकऱ्यांची गर्दी लक्षात घेता जलपातळी सुरक्षित मर्यादेत ठेवली जाणार आहे. या निर्णयामुळे वारकऱ्यांना सहज आणि सुरक्षित स्नानाची संधी मिळणार असून गंगा स्नानानंतरचं विठोबाचं दर्शन ही श्रद्धा जोपासण्यात मदत होणार आहे. तसेच या निर्णयाचं वारकऱ्यांकडूनही स्वागत केलं जात आहे. शासनाने भक्ताच्या भावनेची योग्य दखल घेण्याचं चित्र दिसून आले. दरवर्षीप्रमाणे यंदाही लाखो भाविक विठुरायाच्या दर्शनासाठी एकवटले जात आहेत. गोदावरीच्या तीरावरचं हे पवित्र स्नान आणि नंतर विठोबाचं दर्शन हे प्रत्येक वारकऱ्याचं जीवन सौख्य मानलं जातं.